हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता पहिलीचा 1.6 Fun with sounds B C P T A शब्दांसोबतची जी मज्जा आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. इयत्ता पहिलीचा जो नवीन सिलेबस आहे त्यामधील हा धडा आहे. इथं काय दिलंय? Look, listen and repeat. Look म्हणजे काय तर पहा, लिसन म्हणजे काय कानाने ऐका, रिपीट म्हणजे काय तर मागे म्हणा, असा त्याचा अर्थ असतो. आता हे जे तुम्हाला दाखवले इथे काय आहे? बी. बीपासनं कोणते कोणते शब्द तयार होतात, म्हणजे असा शब्द शोधायचा की त्याच्या स्टार्टिंगला बी आला पाहिजेत. इथं काय दाखवलंय? Bike, BIKE, bike म्हणजे काय तर गाडी. BAT bat, bat म्हणजे काय तर बॅट. BUS bus म्हणजे काय तर बस. BOX box म्हणजे खोकं. आता इथं आहे सी. सीपासनं कोणते शब्द तयार होतात ते पाहूया. CAT cat, cat म्हणजे मांजर. CUP cup, cup म्हणजे cup. CAR car, car म्हणजे काय गाडी. COW cow, cow म्हणजे काय तर गाय. आता खाली काय आहे? ए आहे. एपासनं कोणते कोणते शब्द तयार होतात ते आता आपण पाहूया. ANT ant, ant म्हणजे काय तर मुंगी. AXE axe, axe म्हणजे काय तर कुऱ्हाड. ANKLE ankle, ankle म्हणजे काय तर पायाचं हे असतं ना असं तो भाग. APPLE apple, apple म्हणजे काय तर सफरचंद. खाली काय ते आता पाहू. इथे काय आहे? पी. पीपासनं कोणते शब्द तयार होतात? PARROT parrot म्हणजे काय तर पोपट. PUPPY puppy, puppy म्हणजे काय तर कुत्र्याचं पिल्लू. Pigeon, PIGEON pigeon म्हणजे काय तर कबूतर. PEN pen म्हणजे काय तर पेन. टीपासनं कोणते शब्द तयार होतात ते आता आपण पाहूया. Teddy, TEDDY teddy म्हणजे काय तर बावला. TIGER tiger, tiger म्हणजे काय तर वाघ. TABLE table म्हणजे काय तर टेबल. TOP top म्हणजे काय तर भोवरा. आता पेज पलटा, पुढच्या पेजवर काय ते पाहूया. B, trace the letters with your finger or pencil म्हणजे काय तर हे लेटर आहे ना ते पेन्सिलने गिरवा. B C A P T असे पेन्सिलने गिरवायचे, बस एवढंच. आता खाली सी काय आहे? सीमध्ये काय दाखवलेलं आहे? Listen and repeat. Listen म्हणजे काय तर ऐका, रिपीट म्हणजे काय तर मागे म्हणा. इथं काय दाखवलं आहे? BAT bat, CAT cat, PAT pat, MAT mat. आता इथं पतंगामध्ये CAP cap, TAP tap. इथं काय दाखवलंय? CAP cap, TAP tap. Double शब्द आहे हा टॅप. आता खाली पहा काय आहे. खाली डी दाखवलेला आहे. Listen, see and write. Listen म्हणजे काय तर ऐका कानाने. सी म्हणजे काय तर डोळ्यांनी पहा. राईट म्हणजे काय तर लिहा. आता हे शब्द खाली दाखवलेत ना, PAT, ते फक्त पेन्सिलने तुम्ही गिरवायचे. पॅट, BAT bat, खाली गिरवायचा हा शब्द इथं. CAP cap, TAAP tap, TAP tap. इथेच हा धडा संपलेला आहे. आपण पुढचा धडा पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. Thank you.